नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी फरसाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला फरसाणा लागणार आहे. मी एक वाटी फरसाणा घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. 1 चमच जिरे आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. फरसाणामध्ये मीठ असतं त्यामुळे थोडं कमीच घ्यायचं. 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ह्या 3 हिरव्या मिरच्या घालूया आणि लसणाच्या पाकळ्या, जिरे. आता आपण मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेऊया. हे बघा, मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. आता यामध्ये हे फरसाणा घालूया. चवीनुसार मीठ घालूया. आता आपण हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. जेवताना तोंडी लावायला ही चटणी खूप छान लागते. मस्त अशी आपली फरसाणाची चटणी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.